आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला दिशा देण्याचं काम केलं असल्याचं प्रतिपादन रत्नागिरी येथील ज्येष्ठ शिवसैनिक प्रमोद शेरे यांनी व्यक्त केलं आहे.
आज आमचा आनंदाचा दिवस आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. दरवेळेला साहेबांच्या मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा द्यायची सगळे, परंतु आज वरिष्ठांचा आदेश आलेला आहे, त्याप्रमाणे अख्ख्या जिल्ह्यामध्ये आज आमच्या साहेबांचं पूजन होणार आहे आणि गुरुपौर्णिमेचा दिवस आम्ही साजरा करणार आहोत. आमच्या साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला, मराठी माणसाला ताट मानेने अख्ख्या महाराष्ट्रात जगायला शिकवलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्र ताट मानेने जगात जगतोय याची कल्पना तुम्हाला परवाच्या मेळाव्यात दिसलेलीच आहे. आज खरोखरच बरं वाटतंय की आज जर साहेब आमच्याबरोबर असते तर त्याला किती आनंद झाला असता, परंतु आम्ही असेच कायमस्वरूपी सगळे एकत्र राहून सगळे महाराष्ट्राचं रक्षण करणार आणि महाराष्ट्रात मराठी माणसाचा स्वाभिमान जगणार. साहेबांनी जो आम्हाला पूर्वी आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे मरेपर्यंत राहणार.
रत्नागिरी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्तानं रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर सर्कल येथे बाळासाहेबांच्या फोटोला दुग्धाभिषेक करून गुरुला अभिवादन केलंय.
अशोक, हे संदेश या ना.
दरम्यान लांजा येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक आणि 5 नद्यांच्या पाण्यानं अभिषेक करून आणि गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली.
सन्माननीय जिल्हा प्रमुख प्रतिमेचे पूजन करत असताना
शिवसेनेचे शिल्पकार सरसेनापती हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज.
आला डरकाळी फोडत वाघ रे, महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी, मराठी अस्मितेसाठी 25 वर्ष खरंच खरंच बाळासाहेबांचे हे शब्द जेव्हा कानावर पडतात त्यावेळेला युवकांमध्ये, महिलांमध्ये, तरुणांमध्ये, अगदी वृद्धांमध्ये सुद्धा एक नवं चैतन्य निर्माण होतं. बाळासाहेबांचा आवाज.
यावेळी लांजा तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी उपस्थित होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दत्ता कदम, उपजिल्हा प्रमुख रवींद्र डोळस, तालुका प्रमुख सुरेश करंबेळे, परवेज घारे यांच्या हस्ते दुग्ध आणि 5 नद्यांच्या पाण्यानं अभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवसेना पक्षाचे प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पक्षाच्या गौरवगीत लावून जोरदार घोषणा देण्यात आल्या.
शिवसेनेचे शिल्पकार सरसेनापती हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा धन्यवाद.
जिल्हा प्रमुख.
षड्विध आयुध परिकरा.
पूर्णानंदावतारा सुभस्म रुद्राक्षाभरणा श्याम सुंदरा
सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
अवधूता हे गिरीवरा
खरं तर दत्ताजी कदम यांच्या हस्ते हा दुग्धाभिषेक होत आहे.
ओजस तेजो द्युतिधरा
एका कडवट शिवसैनिकामार्फत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये असलेल्या कडवट आणि कर्मठ अशा शिवसैनिकांकडनं हा दुग्धाभिषेक होत आहे.
दत्तात्रेया अवतारा श्रीपाद नरसिंहवरा
खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे.
यांच्या प्रतिमेवर बेन नदी, अर्जुना नदी, काजळी नदी आणि साक्षात चंद्रभागा नदी याच्यातून अभिषेक होत आहे. या पाण्यात याची देही याची डोळा आपल्याला हा प्रसंग, हा सोहळा पाहण्याची
पूजन हे परमेश्वर करा चिन्मय चिद्घन चिदंबरा अंतर ब्रह्मा विष्णू महेश्वरा
शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
दिगंबरा दिगंबरा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.